नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
बिटरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत दूरक्षेत्र ढाणकी येथे भव्य रक्तदान शिबिर. तब्बल दोनशे रक्तदात्यांनी केले रक्तदान. बिटरगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार संतोष मनवर यांनी दुर्गा उत्सव मंडळ पदाधिकारी, धम्मचक्र प्रवर्तन दिन समिती पदाधिकारी, पत्रकार बांधव व समस्त ढाणकीकर यांचे संयुक्त विद्यमाने जातीय सलोखा कायम राखण्याकरिता बिटरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या दूरक्षेत्र ढाणकी येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यात तब्बल दोनशे रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष मनवर यांनी रक्तदान केल्याने काय फायदे होतात, तसेच अनेक नागरिकांच्या मनामध्ये रक्तदान केल्यामुळे भीतीचा संभ्रम निर्माण होतो, त्यांना रक्तदानाचे महत्त्व पटवून दिले व रक्तदानाबद्दल नागरिकांच्या मनातील भीती दूर केली. जे रक्तदान केले आहे ते रक्त संकलन डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड येथे जाणार आहे. ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले ते रक्तदान अनेक गरजवंतांना मिळणार आहे. रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला दिसून आला. यामुळे बिटरगाव पोलीस स्टेशनचे कौतुक होत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार संतोष मनवर हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश महाजन यांनी केले, तर आभार प्रदर्शन उपनिरीक्षक शिवाजी टिपूर्णे यांनी केले. रक्तदान शिबिर यशस्वीतेने पार पाडण्यासाठी बिटरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल कर्मचारी राहुल कोकरे, रवी गीते, दत्ता कुसराम, प्रकाश मुंडे, प्रवीण जाधव, बीट जमादार रोशन सरनाईक, निलेश भालेराव, गजानन खरात इत्यादींनी परिश्रम घेतले. Digambar Shiradkar, Ekmat live news Marathi, Dhanki.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.